नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राजा राममोहन रॉय ग्रंथालय प्रतिष्ठान कोलकता यांच्या अर्थसहाय्याच्या विविध योजनाविषयी दोन दिवसीय विभागस्तरीय कार्यशाळेचे आयोजन उच्च व तंत्र शिक्षण विभाग ग्रंथालय संचालन महाराष्ट्र राज्य मुंबई शासकीय विभागीय ग्रंथालय नागपूर यांच्याद्वारे आयोजित करण्यात आले होते. या विभागीय कार्यशाळेच्या उद्घाटन अशोकजी गाडेकर, प्रभागीय ग्रंथालय संचालक महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते करण्यात आले.
काँग्रेसच्या लोकांना आपण दिलेल्या साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आपण जे आर आरच्या फाउंडेशनच्या संदर्भात जी माहिती दिली, अजूनही त्यांच्या अंतर्मनात ती ठाऊक होती. सांगण्याचा उद्देश असा की उत्तम.
तेवढ्याच अकॅडमिक लाय लायब्ररी सक्षम होतील. त्या दृष्टिकोन विभागात आपण अशा प्रकारच्या एक कार्यशाळा घेत आहे, कारण की कार्यशाळेतनं वक्ते येतात, वक्ते आपले भाषण देऊन जातात. त्याचप्रमाणे आपण जे सगळे पार्टिसिपेशन असतो ही आपण एकमेकात चर्चा करत असतो आणि या दोन दिवसात पूर्णपणे आपण ज्या क्षेत्रात काम करत असतो, ज्या लोकांसाठी काम करत असतो, त्या खऱ्या दृष्टीने मन.
तो वाचक फक्त वाचकच नसतो, त्या पब्लिक लायब्ररीजमध्ये त्याचं पूर्ण आयुष्य घडत असते, त्याचं जे करिअर आहे ते घडत असते. तर आपण याच्यात एक खूप छान कॉन्ट्रीब्युशन आपण देतो. पब्लिक लायब्ररीचे जे स्टाफ आहेत ते पब्लिक लायब्ररीचे staff, actually I wanted to salute all the public library staff, कारण की तुमची जी मेहनत आहे त्या मेहनतीवर आणि तुमच्या देणाऱ्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेसवर वाचकांचे भविष्य हे निर्धारित असतं. तर तुम्ही वाचकांच्या भविष्य की आर आर एफच्या काय फंडिंग्स आहेत आणि as a committee member of benchmarking of public libraries in India त्यावर आपण बोलणारच आहोत.
यावेळी पंचवीस वर्ष अविरत ग्रंथालय सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रामदासजी साठे, ग्रंथपाल गट अ, शासकीय विभागीय ग्रंथालय नागपूर तथा प्रभागीय ग्रंथालय संचालक नागपूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर अनिल बोरगमवार, माजी अध्यक्ष महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ, अशोकजी गाडेकर, प्रभागीय ग्रंथालय संचालक महाराष्ट्र राज्य मुंबई, किरण धांडोरे, माजी ग्रंथालय संचालक तथा ग्रंथपाल.
गंगाधररावजी पटणे जे आहेत त्यांच्या नजरेने काही नांदेड मराठवाड्यातला बिलोलीसारखा भाग जो आहे तो एक लढा जो आहे ग्रंथालयाचा, ग्रामीण ग्रंथालयाचा सगळा तोही जवळून बघितलेला आहे.
अजून एक प्रश्न मला या ठिकाणी उपस्थित करायचा तो असा आहे की खरंच ग्रामीण भागातली मुलं इथं जरी अ आणि ब वर्गाचे ग्रंथालय ग्रंथपाल असले तरी हा आपल्यालाही सगळ्यांना विचार करावा लागणारा प्रश्न आहे की ही मुलं खरंच येत आहेत का?
जे सार्वजनिक ग्रंथालयातले जे माझे कर्मचारी, अधिकारी, भावंड असतील तर त्यांना निश्चितच गाडेकर साहेबांच्या पुढे नेतृत्वाखाली चांगलं यश येईल पुढे तुम्हाला. पण तुमच्या माध्यमातून ते अधिक मला वाटतं शासनाच्या जवळ पोहोचेल. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुमचं जर लेखन आणि लेखणीचं तुम्ही जे आता शस्त्र वापरताय तर ते सार्वजनिक ग्रंथालयाच्या भूमिकेला पुढे नेण्यासाठी.
विनोद रापटवार जिल्हा माहिती अधिकारी, त्याचप्रमाणे डॉक्टर शालिनी लितकर प्रोफेसर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रंथालय शास्त्र विभाग, विजय खंडाळकर संचालक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, शंकरजी माळे यावेळी प्रामुख्याने व्यासपीठावर सर्व उपस्थित होते.
म्हणजे कुठेतरी समन्वयाचा अभाव किंवा इगो प्रॉब्लेम्स मला या ठिकाणी जास्त दिसतात. कार्यकर्त्यामध्ये जेव्हा इगो येतो तेव्हा त्याचं कार्यकर्त्याचं रूप त्या ठिकाणी थांबतं आणि नेतेगिरीचं रूप सुरू होतं. आपली ग्रंथालय चळवळ जी आहे ही कार्यकर्त्यांची चळवळ आहे. जसं आपण या ग्रंथालय चळवळीचा पाया म्हणतो, दात्यांचं दातृत्व, कार्यकर्त्यांचं कर्तृत्व आणि शासनाचं पितृत्व, खूप चांगली परंपरा ह्या जिल्ह्याला विभागाला लाभलेली आहे. अजूनही काम करतात आहे, परंतु वेगवेगळ्या पातळीवर जसं आपण दोन पायऱ्या म्हणतो, भिन्न पायऱ्या, तशा त्या पायऱ्या मला त्या ठिकाणी दिसतात आहे. तर एकत्र जर आलं तर पाठवा, पाचमध्ये जो कोणी सर्वोत्तम असेल त्याचा प्रस्ताव तुम्ही त्या ठिकाणी पाठवा. तसंच ब वर्गाचं करा, तसंच क चं करा आणि ड म्हणजे ग्रामीण चार आणि शहरी चार असे आठ प्रस्ताव तुम्हाला ते सहशक्य होतात. कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये जुने कार्यकर्ते खूप आहे हो, का एकही प्रस्ताव येऊ नये कार्यकर्त्याचा तुमचा? विभाग विभागाचा प्रस्ताव का येऊ नये? कार्य बाकीच्या ठिकाणी स्पर्धा लागते.
यावेळी पाहुण्यांच्या हस्ते राजा राममोहन रॉय ग्रंथालय प्रतिष्ठान माहिती पुस्तकाचे विमोचन करण्यात आले. आभार प्रदर्शन कुमेंद्रजी बोपचे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी भंडारा. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.